नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, अवघ्या पाच मिनिटामध्ये राज्यातील सर्व हवामान प्रणालीबद्दल मी आपणाला स्पष्ट करणार आहे. कारण आज अनेक मित्रांचे हवामान चळवळीतील फोन आले की सर, फलाना हे सांगतोय, बिस्ताना तो सांगतोय, तुमचा अंदाज काय? मी सातत्याने सांगत आलेलो आहे, तरी पण लोक प्रेमापोटी फोन लावतात. आणि मी मित्रांनो, माझे एक वैशिष्ट्य आहे, मी फार कामात असेल तरच फोन घेत नाही. मी जेव्हा फ्री असतो तेव्हा मी प्रत्येकाचे फोन घेतो. कारण मी आतापर्यंत एकाही शेतकऱ्याकडून एक रुपया घेतलेला नाही आणि फ्रीमध्ये त्यांना मी अंदाज देतो. महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने पैशाची लुबडणूक चालू आहे हवामानाच्या संदर्भात हे आपण सर्व जाणून आहोत, त्यामुळे त्यावर भाष्य करण्याची गरज नाही. पण शेतकऱ्यासाठी तत्पर राहणे आणि चुकीच्या हवामान अंदाजाला छेद देणे हे माझं काम आहे. मित्रांनो, एखाद्या मा राज्यातील कोणी जर चुकीचा हवामान अंदाज देत असेल तर सरळ राजभाऊला फोन लावा, राजभाऊ सर्व गोष्टी क्लिअर करील. कारण चुकीचा हवामान अंदाजाला छेद देणे हेच माझं काम आहे आणि त्यामुळे मी या चळवळीत उतरलेलो आहे. कारण नाण्याला दोन बाजू असतात, एक सत्य आणि एक खोटी. खरं काय आणि खोटं काय हे पडताळण्याची जबाबदारी शेतकऱ्याची. परंतु राजूभाऊला फोन लावल्याशिवाय खरा शेतकरी किंवा खरा हवामान अभ्यासक, ज्याला हवामानाची आवड आहे, तो राहणार नाही. असो, त्यावर आपल्याला जास्त भाष्य करायचं नाही. परंतु मित्रांनो, तेरा तारीख ते एकोणीस तारीख राज्यात प्रचंड पाऊस पडेल, असं करा, आपल्या शेती पिकाची कापणी करा वगैरे वगैरे, असं काही होणार नाही. मित्रांनो, तेरा तारखेपर्यंत राज्यातील नैऋत्य मोसमी पाऊस हा पूर्णपणे माघार घेणार आहे आणि त्यामुळे तेरा तारखेपर्यंत राज्यामध्ये अधूनमधून, त्यामध्ये विशेषतः नांदेडकडील जो भाग आहे यामध्ये पावसाचं प्रमाण राहील, दक्षिणेकडील भागात राहील. याचा अर्थ संपूर्ण राज्यामध्ये धोधो पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे, ढगफुटी पाऊस आहे असं काही नाही. स्थानिक स्वरूपाचा पाऊस असतो आणि तो होतच असतो. तेरा तारखेपर्यंत याचा प्रभाव राहणार आहे. नवे नवे तो पंधरा तारखेपर्यंत कालच्याच व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलेला आहे. तर मित्रांनो, पंधरा तारीख ते एकोणीस तारीख किंवा पंधरा तारीख ते संपूर्ण आठ ऑक्टोबर घेऊ आपण, ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा, शेवटचा पंधरवडा. तर मित्रांनो, आपण सांगितलेले सातत्याने पंधरा ऑक्टोबर नंतर ईशान्य वारे हे राज्यामध्ये सक्रिय होत आहे, देशामध्ये सक्रिय होत आहे. आणि आता या ठिकाणी बंगालचा उपसागर नाही, परंतु बंगालच्या उपसागरातून म्हणजेच मेघालयाच्या पठारावरून हे वारे निघतात, येता येता बंगालच्या उपसागरावरून बाष्प धारण करतात आणि हे वारे राज्याच्या, लक्षात घ्या, राज्याच्या दक्षिणेकडील भागात प्रभाव निर्माण करतात. ही जी मी रेषा मारलेली आहे या भागात प्रभाव करतात. कधी कधी हे आतमध्ये सुद्धा येऊ शकतात, कारण याचं कारण आहे जे वायव्येकडून येणारे जे वारे आहेत याचा जर जोर कमी असेल तर हे वारे इथपर्यंत प्रवास करू शकतात. त्यामुळे साधारणतः ऑक्टोबरमध्ये पंधरा ऑक्टोबर ते शेवटच्या ऑक्टोबरपर्यंत, लास्ट त्याला आपण थर्टी तीस ऑक्टोबरपर्यंत म्हणू, राज्याचा दक्षिण भारत दक्षिण भाग प्रभावित होणार आहे. यामध्ये अगदी कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, म्हणजे याला लागून असणारा भाग जो सोलापूर आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा कालच नाव घेतले, धाराशिव आहे, लातूर आहे, अगदी हे वातावरण बीड जालन्यापर्यंत सुद्धा येऊ शकते. जालन्याचाही दक्षिण भाग. हां, गोदावरी नदी मित्रांनो ही दक्षिणेकडील म्हणजे ईशान्य मान्सूनची सीमारेषा. ईशान्य मान्सूनची जी मजल असते ती फार तर गोदावरी नदी जी आहे ती गोदावरी नदीच्या उत्तरेकडे ईशान्य मान्सून फारसा प्रभाव करत नाही, कारण वायव्येकडील वारे हे त्याला कारणीभूत असतात. ते बऱ्यापैकी या त्याला ब्रेक करतात. जो पाऊस छत्रपती संभाजीनगरला पडत नाही तो कधी कधी माझ्या गावावर पडतो. माझं गाव हे दक्षिणेकडे आहे आणि त्यामुळं साहजिकच आहे ऑक्टोबरमधील ज्या प्रणाली तयार. आणि हा मित्रांनो, वीस ऑक्टोबरपर्यंत कुठली प्रणाली कार्यरत नाही, वीस ऑक्टोबरच्या नंतरच होणार आहे. फक्त ईशान्य वाऱ्याचा प्रभाव म्हणून दक्षिणेकडील भागात पाऊस राहील, हा अंदाज लक्षात घ्या. आणि मित्रांनो, हा पाऊस ज्याला आपण दुसट्याचं रान म्हणतो, सोयाबीन कापली, मका कापली, इतर पिकं कापले, कधी कधी या कालखंडात काही लोकांच्या कपाशीचं सुद्धा संपूर्णपणे कपाशीसुद्धा पूर्णपणे वेचून मोकळी झालेली असते. अशा रानांसाठी, ज्याला दुसऱ्याचे रान म्हणू आपण, अशा रानांसाठी ईशान्य मान्सून हा वरदान असतो. पाऊस आला घाबरू नका, त्या ओलीचा फायदा घ्या आणि तुमचे रब्बीचे पेरणीचे पिकाचं नियोजन करा. कुठेही घाबरू नका, काही नका, काही होणार नाही. मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्या आणि आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा. धन्यवाद.